पी एम किसानचा एकवीस हप्त्याबद्दल तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता पी एम किसानचा वीसवा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता. तर त्या पाठोपाठच आता एक लेटेस्ट अपडेट घेऊन आलो जे की एकवीस हप्त्याबद्दल आहे. तर आता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. ज्या कोणा शेतकऱ्यांची पात्र शेतकऱ्यांची यादी बघायची असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर इथं पी एम किसान योजना असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर इथं दिसेल तुम्हाला पी एम किसान योजना. तर याचं जे काही मेन पेज आहे तर त्यावरती आपण इथं आलेलो आहोत. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला लँग्वेजचा ऑप्शन दिसेल. तुम्हाला हिंदी पाहिजे असेल हिंदी सिलेक्ट करा. तुम्हाला जी की लँग्वेजमध्ये से पाहायचं असेल ते लँग्वेज इथं सिलेक्ट करा. तर इथं आपण आपली मराठी लँग्वेज इथं सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर आता पी एम किसानचा जो काही नवीन रजिस्ट्रेशन आहे, ज्यांना कोणाला करायचं असेल तर त्यांनी करून घ्यायचं आहे. तर नवीन रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं आहे सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. त्यानंतर आता खाली आल्यानंतर ज्यांचे कोणाचे पैसे पी एम किसानचे पहिले मिळत होते त्यानंतर अचानक बंद झालेले आहेत, तर अशांना आता नवीन जे काही सुरू करता येणार आहे जे काही पी एम किसानचे, त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे. तर आता ज्या कोणाची शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी राहिलेली आहे तर ई के वाय सीवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा आधार नंबर टाका, चेक करून घ्या की तुम्ही तुमची ई के वाय सी झाली की नाही. जर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून E K Y C already done दाखवत असेल तर तुमची ई के वाय सी झालेली आहे, तर तुम्हाला पी एम किसानचा जे की समोरचे हप्ते आहेत ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. जर दाखवत नसेल तर तुम्हाला तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. घरबसल्या देखील तुम्ही करू शकता. नवीन शेतकरी नोंदणी इथं सुरू झालेली आहे. तर आता जे काही नवीन यामध्ये अपडेट आलेलं आहे एडिट अपडेट सेल्फ रजिस्ट्रेशन. तर आता ज्याने कोणी पहिले रजिस्ट्रेशन केलेलं होतं, चुकीची माहिती गेलेली होती, बँक अकाउंट असेल, सातबारा असेल किंवा इतर कोणतीही माहिती तुम्ही इथून एडिट करू शकता जे की सेल्फ रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून. तर तुम्हाला इथं खाली यायचं आहे तर तुम्ही इथून पी एम किसानचं स्टेटस चेक करता येणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी चुकीच्या पद्धतीने पैसे ते घेतलेले आहेत तर त्यांना ऑनलाईन रिफंड म्हणजे पैसे सरकारला परत करावे लागणार आहे. त्यानंतर इथं जे की भरपूर ऑप्शन आलेले आहे, त्याचप्रमाणे इथं पी एम किसानची ॲप्लिकेशनसुद्धा आलेली आहे. जर तुम्हाला याबद्दल काही अडचण जात असेल तर वर्षाला तुम्हाला जे काही सहा हजार रुपये आहे ते कशा पद्धतीने इथं मिळतील, कोण यामध्ये पात्र राहणार आहे ते तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर आता सर्वप्रथम आपण लाभार्थ्यांची यादी चेक करणार आहोत जे की पी एम किसानचा एकोणीस एकवीसवा हप्ता. तर इथं लाभार्थ्याची यादीवरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, तर यामध्ये नाव कसे खालीवर अपडेट होतात ते. सर्वप्रथम आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आपलं महाराष्ट्र आहे तर आपण महाराष्ट्र सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून आहात तर त्यामध्ये यवतमाळ असेल, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, नाशिक, नंदुरबार, नांदेड, नागपूर, मुंबई, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया, धुळे, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, चंद्रपूर, बुलढाणा, बीड, अमरावती, अकोला, अहिल्यानगर. तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तुमचा एखादा जिल्हा मी डेमोसाठी इथं सिलेक्ट करत आहे, तर तुम्ही व्यवस्थित सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो काही जिल्हा सिलेक्ट केला आहे तर त्या जिल्ह्यांमधील जे काही तालुक्यांची लिस्ट तुमच्यासमोर इथं ओपन होईल. तुमचा जो काही तालुका असेल ते तालुका इथे सिलेक्ट करा. गावाचं नाव, तर त्या तालुक्यामध्ये जे काही व्हिलेजची लिस्ट आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर इथं एखादा डेमोसाठी गावसुद्धा आपण सिलेक्ट केलेला आहे. गेट रिपोर्टवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर इथं पात्र शेतकऱ्यांची यादी तुम्हाला दिसत असेल. तर आता प्रायव्हसीसाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर या सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर पी एम किसानचा एकवीसवा हप्ता या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून, जे की आता तुम्ही चेक करायचं की तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झाले की नाही. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल, अतिवृष्टी मिळालेली नसेल किंवा तुम्हाला कोणत्याच प्रकारची भरपाई अधिक मिळालेली नसेल तर तुम्ही तक्रार करून कशा पद्धतीने भरपाईची रक्कम इथं मिळवू शकता. तर यावरती जे काही सर्व अपडेट्स आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. तर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. पी एम किसान योजनेबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट आहे तर त्या सर्व अपडेट्स तुम्हाला एकमेव चॅनल म्हणजे आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.